मी ओपनली सांगतो की असा माणूस पुन्हा होणे नाही. बैलगाडीतला एक कोहिनूरचा हिरा हरपला एवढं मात्र नक्की.
नक्की.
तर काही करा म्हणले, मला ती गाडी मारायची आहे. मग वडिलांनी ती इंजान बिंजान जुळवून देऊन ती केलं. गरिबांना अपेक्षेपेक्षा चौपटीने पैसा मिळाला.
पैसे, बरोबर.
असं काय करताय तुम्ही?
1 लाख कुठं, 1 कोटी कुठे.
एक कोटी कुठे?
काय सांगाल, भाऊंचा स्वभाव कसा होता आणि भाऊंनी कशी माणसं जोडली या बैलगाडी क्षेत्रामध्ये?
माझंच उदाहरण घेतलं तर एक महिना 2 महिने झाला आज मी माझा गुलाल टळलाय.
तर
आता मोठा बॉम्ब मी फोडलाय, कळेल एक 4-8 दिवसात.
चालेल चालेल. आता एक विषय काढला म्हणून आता बॉम्ब टाकणार आहे तुम्ही, पण कितीपर्यंतची खरेदी असेल एक प्रेक्षकांना काय सांगाल? मी दादांच्या जवळ पाहिलेली माणसं कोण सांगाल बैलगाडी मालक?
पहिला जर इतिहास सांगायला गेलं तर तो बैल सलग माझ्या हिशोबाने एक 12-13 वर्ष बैल पळाला. बॅटरी असेल, पतंग असेल, नखरे असेल, चोराडा बाबे असेल, गोरेगावचा लाडके असेल, मालगावचा संजय असेल, लिमचा मानकी असेल, प्रत्येकाने आपापल्या आपापल्या स्टाईलनं सगळे मारले. काय मोठी बी काय खेळते ती मला सांगा. हार पचवायची ताकद नाही, फुटात ते काय अर्ध्या फुटात मार खाल्ला तर संयम ठेवा. लोकांच्या लक्षात तुम्ही आणून देताय की तुम्ही वशिल्यावारी ती गाडी घेतल्या म्हणून.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. मी आज आलोय ओगलेवाडी या ठिकाणी आणि ओगलेवाडी म्हटलं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आठवण येते जे.पी. पाटील यांची दावण आणि आपल्या सर्वांचे लाडके आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक उदयदादा पाटील ओगलेवाडी यांच्या दावणीला आलोय. तर दादांच्याकडून आपण जरा बैलगाडी क्षेत्रासंबंधात सर्व काही जाणून घेणार आहोत आणि कशा प्रकारे बैलगाडी क्षेत्र चालले, काय काय सध्या परिस्थिती चालू आहे बैलगाडी क्षेत्रात आणि थोडे दावणीची आठवणी आपण दादांच्याकडून जाणून घेणार आहोत.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.
गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो आपण दावणीवरती आहे आणि पाठीमागे पाहू शकता की ज्यांचं नाव बैलगाडी क्षेत्रामध्ये अजरामर राहिलं ते म्हणजे सर्वांचे आवडते बैलगाडी मालक जे.पी. भाऊ पाटील आणि त्यांचे चिरंजीव म्हणजे आपणा सर्वांचे आवडते बैलगाडी मालक उदय दादा आपल्या सोबत आहेत. दादा नमस्कार. दादा, प्रथमतः काल जे बैलगाडी क्षेत्रामधल्या काळा दिवस म्हणून आपण सर्वांचे लाडके तुमचे सहकारी मान्य पंढरीशेठ फडके यांचं दुःखद निधन झालं.
हा, पंढरी फडकेंचं काल दुःखद निधन झालं. काल अतिशय बैलगाडी क्षेत्रात एक भयानक मोठा काळा दिवस असं आपण समजूया. आज शेठच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर सर्वात अगोदर पश्चिम महाराष्ट्रात शेठची कुणाची ओळख नव्हती तेव्हाची पासून आपले ते संबंध त्यांच्या तोंडून तुम्ही ऐकले असेल. सुरुवातीला मी सुरुवातीपासून त्यांचा, माझ्या वडिलांच्या पासून त्यांचा इतिहास मला माहित आहे. मी आज एवढंच त्यांच्या दृष्टिकोनातून सांगेन की बिनजोड बैलगाडी क्षेत्रात आणि आपल्या बैलगाडी क्षेत्रातला एक कोहिनूरचा हिरा गमावला आपण.
बरोबर.
मी ओपनली सांगतो की असा माणूस पुन्हा होणे नाही. ते डेअरिंग, ते धाडस, ते बैलगाडी क्षेत्रातले ते त्यांचं तिची पद्धत मी माझ्या आयुष्यातली एकमेव व्यक्ती बघितलेली, पहिली आणि शेवटची पंढरीशेठ फडके. प्रथमतः सर्व बैलगाडीवाल्यांच्या वतीनं, सर्वांनी माझ्या कुटुंबाच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबावर जे काय दुःखाचा सावट पसरलाय त्यातून त्यांना सावरण्याची परमेश्वर सद्बुद्धी द्यावी ही परमेश्वराजवळ मी विनंती करतो. परंतु बैलगाडीतला एक कोहिनूरचा हिरा हरपला एवढं मात्र नक्की.
नक्की. दादा, तर तुम्ही जर सांगितलं तुमच्या भाव असल्यापासून तुमचे संबंध होते, तुम्ही पहिल्यापासून शेटला बघत आला, तुमचं आणि शेटचं नातं कसं होतं बैलगाडी क्षेत्रामध्ये?
कसं आहे, सुरुवातीला ज्या वेळेला ते आमच्या वडिलांच्याकडे इकडे आले तेव्हा त्यांच्याकडे आरमाडा गाडी होती पहिली.
बर.
त्यांचे मित्र एक आमच्या जुन्या घरात आम्ही तिथं राहिलेलो, एक 4-5 दिवस ते इथं होते. आणि एवढी काय आमची बैल तेव्हा टॉपला म्हणजे पळणं शंकर जरा पळायचं कमी आला होता, पण तरी सुद्धा की ते म्हणले नाही मी नेणार. वडिलांनी आहे अशी त्यांना विचारा त्यांच्या मुलांना वगैरे 5 पैसे सुद्धा घेतले नाही, ते आहे अशी दिले, गाडीनं मार खाल्ला तो भाग जाऊ नाही.
बरोबर.
त्याच्यानंतर काही करा म्हणले मला ती गाडी मारायची आहे. मग वडिलांनी ती इंजान बिंजान जुळवून देऊन ते केलं. तेव्हापासून आमचे ते घरेलू संबंध आहेत त्यांचे, म्हणजे अगदी एवढं शेटकी जाता येता ते येणारच आपल्याकडं, असं ते व्यक्तिमत्व होतं.
गाठ घेऊन जा. दादा, आता हे घरेलू संबंध म्हणला तुम्ही, तुमच्या आणि शेठची अशी कधी मैदानात किंवा कुठं मुंबईला गेल्यानंतर किंवा आपल्या वर घाटावरती आल्यानंतर अशी मैदानात गाठभेट झाली तर कशा प्रकारे चर्चा व्हायच्या किंवा काय चर्चा व्हायची तुमच्या?
नाही, अगदी आणि आता आपण एक मित्रत्वाचं नातं आहे त्या दृष्टिकोनातून, परंतु शेठच्या मनातलं काय आहे ते खुलून बोलत होते. पुढचं आगामी आकर्षक समजा बाबा त्यांनाही वाटलं की बाबा एखादी गाडी मला जर थोडंसं जड जाते, ते खुलून बोलत होते. काय असं डोक्यात तुमच्या आहे काय एखादं मला सांगा, मला सुचवा, असे चर्चा कायम आमची चालायची.
बरोबर. दादा, आपण म्हणू का थोडक्यात, म्हणजे आम्ही बघतोय असं किंवा तुमचा काळ पहिल्यापासून, भाऊंच्या काळापासून, तुम्ही लहानपणापासून या क्षेत्रात आहे, तुम्हाला असं कोणतीही बैलगाडी मालक माहित नाही भाऊंच्या काळातले की त्यांचा तुमचा संबंध आला नसेल. पण एक पश्चिम महाराष्ट्रात म्हटलं घाटावरती की बैलांना खऱ्या अर्थानं किंवा गोवंशाला एक विक्रमी मागणी शेटतर्फे करण्यात आल्यानंतर एक दिवस चांगले आले का बैलगाडी मालकांना, काय सांगा?
अतिशय चांगले आले. अहो तुम्ही विचार करा ना, एकतर चालू झाल्यानंतर दिवस चांगले आलेच, परंतु आज शेठची जी बैलाची किंमत करण्याची पद्धत किंवा धाडस होतं कुणाच्यातच नाही ते धाडस, कुणाच्यातच नाही धाडस. त्या माणसाचं आत्मपरीक्षणच कुणी करू नये. जिद्द चिकाटी, एखादी वस्तू आवडली ना किती ते तिची मागणी करतील. आता चालू चालूच त्यांनी बघा एक म्हणजे एवढं एवढं डेअरिंग नाही हो कोणाच्यात.
सांगू शकतो. हो, त्याच्यामुळे दिवस आले का मागणीला? म्हणजे
100% गोरगरिबांना अपेक्षेपेक्षा चौपटीने पैसा मिळाला, असं का करताय तुम्ही?
पैसे, बरोबर. 1 लाख कुठं, 1 कोटी कुठे, म्हणजे एक दादा त्यांचा एक मनमिळाव स्वभाव होता.
एक कोटी कुठे
तुम्ही त्यांना जवळ बघितलं. काल एक बैलगाडी क्षेत्रामध्ये काळा दिवस आपण म्हणू, दुःखद बातमी महाराष्ट्रावर बैलगाडी क्षेत्रात पसरली. तर माझ्या चॅनलच्या वतीनं, अखंड बैलगाडा प्रेमी चालक मालकांच्या वतीनं पंढरीशेठ फडके यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आता जरा दादांच्याकडे येतो, भाऊंच्या जरा आठवणी आपण आठवणीला उजाळ देऊया. दादा, भाऊंचा काळ बराच गाजला, भाऊंनी बैलगाडी क्षेत्रात एक अजरामर नाव राहिलं भाऊंचं. काय सांगाल, भाऊंचा स्वभाव कसा होता आणि भाऊंनी कशी माणसं जोडली या बैलगाडी क्षेत्रामध्ये?
काय होतं त्यावेळेला असं गावातलं असं कोणीच नव्हतं बैलगाड्याचे, म्हणजे नाद नव्हता तो. भावनेची बाहेरची माणसं, आज विरोडे गाव असू दे, काही करडे गावातले लोक आहेत, भावनेची ती संभाळी होती किंवा त्यांची जी ती टीम होती ती आपलातून टीम होती, कारण त्यांची मॅनेजमेंट, त्यांची पद्धत आजकाल मी बघतोय काय नाही होती.
हो, बरोबर,
तुम्ही बैल भरा किंवा आता कसं झाले की त्यावेळेला बी सिस्टीम अशी होती की 20-20 दिवस एक एक महिना बैलगाडीची शर्ती काही होत नव्हत्या, मधला कालखंड जायचा, त्याची जी त्यावेळची जी त्यांची तयारी किंवा हे असायची, मी नाही तुम्हाला शब्दात सांगू शकत, कारण एवढं त्या बैलाच्या पाठीमागं आता बाबा मैदानचे 4-8 दिवस तवळ आले, काय करायचं, 15 दिवसांनी मैदान आहे, काय करायचं, एक महिनाच मैदान नाही, काय करायचं, हे सगळं सिस्टमॅटिकली ठरलेलं असायचं.
होत नाही, बरोबर. म्हणजे नियोजनबद्ध कार्यक्रम आता तसं आहे का?
नियोजन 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 नाही हो. आता बैलच पळायला पाहिजे बस, एवढाच विषय, खायला घालायचं, बैल पळायला पाहिजे, त्याला व्यायाम, त्याला काय लागतं, ते का पळत नाही, काय नाही. आता माझंच उदाहरण घेतलं तर एक महिना 2 महिने झाला आज मी माझा गुलाल टळलाय.
तळ
आता कळालं की काय विषय झालाय, माझ्या बैलाच्या नागपुडीत मांस वाढले, येसनीला धरला की तो मान टाकायचा, तो हे करायचा, अशा त्याच्या गोष्टी होत्या.
बर.
त्याला आम्ही आता ठीक करायचं चाललंय, बघूया.
म्हणजे तुम्ही बघितल्यानंतर कळलं का की प्रॉब्लेम आहे?
हो, नक्की करायच्या वेळा पाडताना ते लक्षात आलं.
बरोबर.
येसन जाग्यावर राहिल्यामुळे येसनीला माणसांना त्या आत घर केलं. आता ती येसन अशी आता फिरते सोडा विषय, परंतु थोडी त्यावेळेला फिरवताना काल मान टाकली म्हणजे रक्ताच्या सगळ्या नाकपुड्यानं भरल्यानंतर ते लक्षात आलं की जखम डोक्याला ना पट्टी मारत होतो आम्ही पायाला, तसा तो उलट होतं.
मानतात. म्हणजे हे उलट होत नक्की.
होईल त्यातनं महिनाभर जायला अजून होईल सगळं ते 100%.
म्हणजे आपल्याला गोट्यागत दिसेल मैदानात.
आता त्याचं ते बरं झाल्यावर एक महिना 15 दिवस त्यातले जाणार आहे, परंतु मी काय त्यावेळी थांबलो नाही. मोठा बॉम्ब मी फोडलाय, कळेल एक 4-8 दिवसात.
बरोबर. चालेल चालेल. मित्रांनो, तर दादांनी थोडक्यात सांगितलं, मोठा बॉम्ब टाकणार आहे दादा. एक 4-8 दिवसात आपल्याला कळेल नवीन खरेदी दादांची आणि कशी खरेदी होते आपण आपल्याला सर्वांना मीडियाच्या माध्यमातून कळेल. तर दादा आता एक विषय काढला म्हणून आता बॉम्ब टाकणार आहे तुम्ही, पण कितीपर्यंतची खरेदी असेल एक प्रेक्षकांना काय सांगाल आपल्या?
नाही आता कसं आहे, त्या जरतरच्या गोष्टी आहेत, मी ते मला पळवून देणार आहेत, मी पळवून घेणार आहे नामांकित बैलाबरोबर, त्यामुळे ती किंमत काय होईल ती मी सांगू शकत नाही ती.
नक्कीच मित्रांनो, दादांनी आता गुलदस्त्यात आहे, अजून किंमत सांगू शकत नाही. दादा पळून वगैरे त्याचा काय असेल ते घेणं देणं होईल. दादा, भाऊंनी भरपूर कालखंड गाजवला. भाऊंची माझ्या मते असं कोणतं गाव नसेल आपल्या महाराष्ट्रात किंवा हे 2-3 मोठ्या जिल्ह्यात, पुणे, मुंबई किंवा का तुमचा कोल्हापूर, सांगली, की असे गावात दादांना भाऊंना ओळखत नसतील अशी कोण माणसं नसतील जुन्या काळातली. तुम्ही दादांच्या जवळ पाहिलेली माणसं कोण सांगाल, बैलगाडी मालक?
माझ्या माहितीप्रमाणे भगवान दादा, दुसरे शहाजी बापू तांबव्याचे, करुडीचे ते अंतू फकीर म्हणून होते, परत तुम्हाला सांगतो वाघेरीचे कोंडीबा धोंडी पटेल, वसंतराव पैलवान, ही जुनी माणसं म्हणजे ते बापू ड्रायव्हर म्हणून एक हे होते.
जुनी
मी माझ्या याच्याप्रमाणे मी जरा ओळखत होतो जवळचे.
म्हणजे भाऊंच्या जवळची सगळे.
आता आपल्या ह्या पश्चिम महाराष्ट्रातलं, मी पश्चिम महाराष्ट्रात बोलतोय, पुणा वगैरे हा भाग सोडून बोलतोय, आपल्या ह्या पश्चिम महाराष्ट्रात ज्या वेळेला स्टार्टला बैलगाड्याची शर्ती ज्या ज्या गावात होत होत्या, असं पश्चिम महाराष्ट्रातलं कुठलंही गाव शिल्लक नाही की तिथून आपण फायनल आणलं नाही.
बरोबर. नक्कीच.
कालांतरानं वडकी वगैरे ही मैदान नंतर चालू झाली, म्हणजे त्यांच्या ज्या कालखंडाच्या नंतरची.
चालू झाली. हो.
आपला ह्यो पश्चिमचा जो परिसर आहे, या परिसरातनं असं कुठलंही गाव जुनं जिथं बैलगाडीची शर्ती सुरुवातीपासून ज्या होत होत्या, एकही गाव असं नाही की तिथून भाऊने 1 2 3 4 1 2 5 7 फायनल अशा आणल्या नाही त्या.
नक्की.
मग कोरेगाव बिरेगावचं काय ते जनतेपुढे इतिहास मी सांगितलेला ते किती आणलेले काय.
हो, सांगितलं. आणि भाऊंचं एक वैशिष्ट्य म्हणजे मैदानात गेल्यानंतर, आता आमच्या गावची जुनी लोक सांगतात दादा की भाऊ मैदानात गेले ना की भाऊ असं कधी एक साईडला नाही, माणसात येऊन बसणार, गप्पा गोष्टी करणार. अजून आमच्या गावातली जुनी माणसं म्हणजे भाऊंच्या वयस्कर लोक ज्यांना भाऊंचं अजून नाव काढतात, एक आम्हाला हर्षोल्लास म्हणतो पण आनंद वाटतोय का ऐकताना दादा.
तुमचा एक स्टार्टला बैल होता बाब्या म्हणून होता, काय सांगाल त्याची बाब्याची आठवण?
बघा कसं आहे, तो बैल नसून तो एक मानसपुत्र आमचा एक, आम्ही त्याला म्हणजे ही पदवीच बहाल केलेली, तो मानसपुत्र होता.
बरोबर.
त्या बैलाचा इतिहास सांगायला गेलं तर तो बैल सलग माझ्या हिशोबाने एक 12-13 वर्ष बैल पळाला. घेतानाच त्याला आपण घेतला होता की बडाव बैल घेतला होता, खरेदीच आपली बडाव होती.
बर.
त्यावेळची पद्धत सिस्टीम वेगळी होती. दुसरा झाल्याशिवाय बैल तुम्हाला फाड्यात आणत नव्हती, दात लावल्याशिवाय त्याला फेरं टाकत नव्हती, म्हणजे अशी काहीतरी त्या पद्धती होत्या.
पळत
परंतु त्याचा इतिहास सांगायला गेलं की आजच्या घडीला जर तो बैल असता तर 5000 फायनलवर टॅक केले असते त्यानं. त्याच्या टोटली फायनल बघितल्या तर 100च्या आसपासच फायनल आहे त्या. परंतु त्या वर्षातल्या फायनली फक्त 16, 15, 14 वर्षाला एवढ्याच फायनल होत्या.
वर्षाला मैदान, बरोबर.
आज एवढ्या फायनलीचा टप्पा 100 गाठायचा तो एक वेगळा हे आहे हो.
वेगळा इतिहास आहे, बरोबर. कारण भाऊनी मानसपुत्रच मानलं ना तुम्ही, त्याची घरापाशी समाधी वगैरे मूर्ती पण बनवून घेतली मारबलीमध्ये.
हो बस हो
दादा भाऊंच्या भरपूर आठवणी आहेत, आठवणी काढायचं म्हणलं तर आपल्याला दिवस पूर्ण होणार.
दिवस पुरणार नाही.
पण एक तुम्ही भाऊंच्या वर गेलेल्या कोणकोणत्या मैदानात तुम्ही भाऊंच्या वर गेला?
मी भरपूर मैदानाच्या भाऊच्या बरोबर गेलो. मला वाटतं मी कोरेगावची मैदानं तरी 5 ते 6 मैदानाला तर मी होतोच, पुसेगावच्या मी 5 ते 6, 4-5 मैदानाला मी होतोच. त्यांचं एक पद्धत आहे की गाडी नोंदवायची. फक्त पहिली एक पद्धत होती की मला जर समजा तुमची गाडी पाहिजे असेल तर गावाला जाऊन सांगायचं की मला दोघाला आम्हाला गटाला घे म्हणून, गाव ऐकायचं, ही पद्धत होती, ती काय विषय नाही.
बर
त्यामुळं त्यांना ती एक होती की मला मला गटात एक, तू तर घरी जाणार तर मी तर घरी जाईल, ही जिद्द होती.
बर
परंतु असं नाही तुम्हाला घरी घालवल्यानंतर की संध्याकाळी तुम्ही चहा पिऊन जाणार दोघं एकत्र बसून. बैलगाड्यात कोणच होती, शर्तीत कोणच होती, पण माणुसकीत कोणच नव्हती.
नक्कीच.
ते बाबा समोरचा माणूस म्हणणार नाही भाऊ आज गावली गाडी, मला वाटलं गावल पण तोंडाला केलं हो बाब्यानं, पुढच्या मैदानाला बघू, म्हटलं भेटू आपण पुढच्या मैदान म्हणजे.
पण हे दादा मित्रप्रेमात नव्हतं, हे असं दुश्मनी किंवा हे नव्हतं, हे माणुसकी संबंध होत
हा नाही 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 कधीच नाही, कधीच नाही. आजपर्यंत भाऊ कुठल्या स्टेजवर गेल्यात, माझी गाडी का मला नंबर दिला नाही, माझी गाडी का पळवली नाही, मला का असं केलं, कुठल्याही गावानं किंवा कुठल्याही सांगायचं, त्यांच्या ते तत्वात रक्तातच बसत नव्हतं बिलकुल.
कधी. नक्कीच. कारण आपला निकाल असला तर निकाल नसला तर आपलं
तरी झालं असू दे म्हणणार, सांगायचे समजून. अरे एक लक्षात ठेव की तुम्ही बघा क्रिकेटमध्ये खेळताना एखादा अंपायर चुकतो, असू दे म्हणले, काय बाकीच्याने गया पाळल्यात का, असू दे म्हणले, परत भेटतो आपण.
हो नाही बरोबर,
म्हणजे त्यांच्यातल्या ते मन मोठं.
मन मन मोठं होतं. मग
बैल गोरगरीब मागायलाय नाही म्हणायचे नाही, थांबवायचे जरा बाबा थांब जरा थोडस असं तसं उलट लागलं मग त्याला सांगायचे जरा नाही, पण त्याला बोलवून द्यायची. तुला मी बोललो होतो ना, आता बघ ह्या 8 दिवसात तुला कुठलं मैदान करायचं, असं तो स्वभाव होता.
एक शब्द दिला दिला.
शब्द
दादा एक जुना काळ म्हणलं भाऊंचा, तर तुम्ही लहानपणापासून बघितलेलं आहे सगळं तुमची धावून. आम्ही ऐकून आहे कसे धावलेले त्या काळात 25, 30-30 बैल असायची. काय सांगता?
मी मोजलेली 27 बैल होती बघा बाबा या काळात.
बर बर.
इथं पलीकडच्या साईडला जुनं घर होतं, अशी पूर्ण लांबट 27 बैल एका वेळेला मी स्वतः मला माझ्या माहितीप्रमाणे मोजली, एवढी भावना बैल लागायची.
आमच्यातलं ऐकून म्हणलं तर दादा आता आमच्या गावातलं म्हणजे तुमची बॅटरी डाक हे पतंग हे बैल आमच्या गावातल्या बैलांच्यावर पेरवाल्यांच्या मास्तर बरोबर पळलेली काळातली.
पतंग. पळाले. हा हा पळेल पळेल. हा
म्हणजे आता आम्ही त्यावेळेस लय लहान, पण आम्हाला जुनी माणसं सांगतात तुमच्या डाक ज्यावेळेस होतं बॅटरी पळायची पतंग ते बैल पळलेली.
हा हा.
काळ कसा होता दादा तो जरा काय सांगाल?
नाही, कसं होतं, एका एका बैलानं स्वतःचा तो वर्ष दीड वर्ष वर्ष दीड वर्ष काळच घुमवला. बॅटरी असेल, पतंग असेल, नखरे असेल, चोराडा बाबे असेल, गोरेगावचा लाडके असेल, मालगावचा संजय असेल, लिमचा मानके असेल, प्रत्येकाने आपापल्या आपापल्या स्टाईलनं सगळे मारलेले. असं असं तसं नाही, ते फरक टाकूनच असायच्या गाड्या.
बरोबर. आणि दादा फरक म्हणजे तो लय मोठा फरक
ही असली भानगड फुटा जाऊन इंचाची भानगड नाही. आणि काय आता तुम्ही कॅमेऱ्यातनं निकाल दिलेला सुद्धा तुम्ही मान्य करत नाही.
मान्य करू.
हा, पहिला जुना माणूस काढा तुम्ही शोधून, डोळ्यानं बघून सांगत होता ती मधली गाडी पलीकडे सरकल्या, फॉल झाल्या, वरनं खाली सांगत होता आणि तो माणूस मान्य करत होता.
आणि एकदा निकाल दिला की दिला,
अजिबात कोण फिरकत नव्हतं तिथे बिलकुल. पण पंच देवच मानत होते त्यावर.
दुसरा विचारा झाला.
अहो, काय आजकाल बघा चाललंय, काय काय पद्धत, काय कोण काय मोठी बी काय खेळते ती मला सांगा. हार पचवायची ताकद नाही, फुटात दे काय अर्ध्या फुटात मार खाल्ला तर संयम ठेवा, ते नाही गोष्ट. मग काय होतं, दोन्ही गाड्या समान धरल्या की बिचाऱ्यानं ज्यानं गाडी मारल्या सेमीफायनलला तो येतो 8 नंबरला, आणि ज्यानं अर्ध्या फुटानं मार खाल्लाय त्याची चिठ्ठी निघती मधनं. म्हणजे दैव बी कसं हे आहे बघा, मला सांग वाईट वाटतं काही ठिकाणी मी बघितलं आता काय ठराविक ह्याच्यात, पण ते बरोबर नाही वाटत की साला त्याचा विजय, त्यानं ती विजय केलेला, पण सेमीफायनलला का फायनलला गाडी त्याची आली 1 नंबर फाटीला, आणि ज्यांच्या गाड्या थोड्याशा इंचभरानं 2 इंचानं पडल्या मागं त्यांच्या चाकोऱ्या आल्या मधल्या, असं होतं.
बरोबर आहे. त्यात काय दादा आता एक विषय निघाला, पहिल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये बंदीच्या अगोदरच्या काळात ज्यावेळेस कॅमेरा वगैरे काय नव्हतं त्या काळात तर आता चालू घडीला काय कंडिशन वाटते तुम्हाला?
तुम्हाला मी पहिल्यांदा सांगतो, हे तुम्ही लॉबी टच आणि ही ती निकाल काढताय का नाही, पूर्णतः बंद.
हो
तुम्ही ट्रॅक टाकताय कशासाठी मला सांगा?
बरोबर,
मग पटकन पळवा ना गाड्या, कशाला कशाला ट्रॅक पाहिजे? सुरुवातीचा नियम, एक पाय पडला ना लॉबीवर गाडी बाद.
बर
तुम्ही ट्रॅक टाकलेत, तुम्ही ट्रॅक वाढवा, ट्रॅक मोठे करा, लॉबी टचला तुम्ही निकाल देऊ नका, आणि जो निकाल तुम्ही दिलाय तो फिरवू नका. बघा तुम्ही चुकताय कुठं गावात, तुम्ही शर्यती घेता, शर्यती घेताना तुम्ही पहिल्यांदा निकाल जाहीर करता आणि 15-20 मिनिटांना तुम्ही सामना करता, लोकांच्या लक्षात तुम्ही आणून देताय की तुम्ही वशिल्यावारी ती गाडी घेतल्या म्हणून.
घेतलेली बरोबर
थांबा तुम्ही 1 तास थांबा, अर्धा तास थांबा, एकदाच तुम्ही सामना देऊन टाका, लोकांच्या मनात ती भावना राहणार नाही.
नक्कीच की बाबा सामना का दिला किंवा वशील लागला का?
हो, एकदा निकाल दिला ना तो निकाल ब्रह्मदेवाच्या बापाला जर तुम्ही बदलू नका तर हा, तर ते तुम्हाला तिथं.
बरोबर, फायनलच. म्हणजे थोडक्यात मित्रांनो दादांना काय म्हणायचंय, एकदा निकाल तुम्ही दिला ना, भले अर्धा तास वेळ लागू द्या, पण एकदाच निकाल द्या की तो परफेक्ट द्या. की आता एक निकाल द्यायचा, परत 5-10 मिनिटांनं काय चर्चा झाली की म्हणायचं ती दुसरी गाडी सामन्यात घेतलेली आहे. त्यामुळं एक चांगला पळणाऱ्या बैलावर किंवा सर्वसामान्याच्यावर अन्याय होतो.